गुड मॉर्निंग मित्रांनो. आणि सकाळी आज पेरू पाहण्यासाठी आलतो. जो पेरू मी मागच्या आठवड्यात विकत घेतला होता वाडेबोल्हाई साई नर्सरीतून. आणि पेरूची वाढ काय झाली नाही आठवड्यानंतर, त्यासाठी पाहण्यासाठी मी आलतो स्लॅबवरती. समोर पाहिलं तर शेत होतं जे दिसते तुम्हाला कटकेंचं वाघोली येथे. पावसामुळं खूप भिजलं आहे सगळ्या प्रकारे आणि माती चिखल सगळं झालं आहे वावरात. वावरात पूर्ण चिखलच आहे. समोर पाणी साचलं आहे, पाहू शकता. विहिरीच्या बाजूला अतिशय पाणी आहे. विहीर आहे तिथं दोन्ही साईडनी दोन, जे समोर झाड दिसते तिथे विहीर आहे. तर मग जाऊन दाखवते पुढे. तिथं मुलं पोहत होती, त्यांना पाहण्यासाठी मी निघालो. तर मला जाऊन यावं, काय करतात बघू. पुढे निघत हळूहळू निघालो मी, बाबा जाऊ. पण चिखल जास्त होता. चिखल जास्त असल्यामुळे भीती वाटत होती की बाबा पाय बी घसरून <laughs> जाऊ आपण. तरी पण मी तसंच निघालो की बाबा चला, काय नाही होत. गवत होतं पुढं थोडंसं, तसं जरा हळूहळू निघूया आणि पुढे जाऊन पाहूया कोण आहेत तिथं आणि कोणाची मुलं आहेत ही, काय करतात ते. पुढे गेल्यानंतर कुत्रं होतं त्यांचं, त्याच्यामुळं भीती वाटत होती मला की बाबा हे चावल मला. म्हणून मी त्यांना विचारलं की बाबा कोणाचं कुत्रं आहे. तर पुढे जाऊन ते घाबरले, त्यांना वाटलं मालक आला की काय विहिरीचा म्हणून.
काय नाही करत, खेळा.
तर मी म्हणलं नाही बाबा, मी नाही मालक. पुढे गेलं त्यांना विचारलं बाबा हे कुत्रं पकडा पहिले, मी कुत्र्याला घाबरतो मी जास्त.
खेळा खेळा बिंदास. कुत्रं कोणाचं आहे रे? अरे काय नाही, कुत्रं आहे, कुत्रं कोणाचं आहे? नाही नाही, कुत्रं घे ना माग. काय नाही चावल मला ते धरण बिरण. काय नाव आहे त्याचं? चिम्या. धरायचं मला. चला, काय आहे तुम्ही पोहता येतं का तुम्हाला? नाही तर एखादं पडायचं खाली येत. घबरे चिम्या बिम्या. काय नाव आहे त्याचं? जाने नाही रे, व्हिडिओ कॉल नाही काढत आहे. काय नाही, तुमचा दाखव तुम्ही आता YouTubeला चॅनल आहे माझा. या बघा, ही पोरं सगळे कोणाचीच बघून घ्या. <laughs> हा काय आहे नाव तुझ्या चॅनल? हा का, कोणता DSP तू? काय नाही रे, असंच काढ.